जालन्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मित्रपक्ष असलेल्या भाजपने आव्हान दिले. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांना भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांनी आव्हान दिले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासह महापालिका निवडणूक मैत्रीपूर्ण व्हावी यासाठी गोरंट्याल आग्रही आहेत. जालन्यात अनेक वर्षापासून खोतकर विरुद्ध गोरंट्याल असा सामना रंगत असतो. मात्र यंदा भाजपमध्ये गोरंट्याल यांनी प्रवेश केलाय. तरीही आगामी निवडणुका या मैत्रीपूर्ण व्हाव्यात यासाठी गोरंट्याल आग्रही आहेत. त्यामुळं खोतकरांना पुन्हा एकदा गोरंट्याल यांनी आव्हान दिलं असून महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार असा दावा देखील भाजपा नेते गोरंट्याल यांनी केलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलेलं आहे. महाविकास आघाडीनं सुद्धा काल पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळे आरोप केले निवडणूक विभागावर. कशा पद्धतीचं चित्र जे आहे ते जालना जिल्ह्यामध्ये असू शकतं?
नाही, महाविकास आघाडीने जे आरोप केले त्याचे उत्तर तर आमचे जे वरिष्ठ आहेत तेच देणार, त्याबद्दल मी बोलू शकत नाही, काही म्हणजे बोलणं उचित नसतं. दुसरा राहिला स्थानिक पातळीवर युतीचा, ते आम्हाला वाटतं की आता मैत्रीपूर्ण लढत झाली तर चांगलं होईल आणि त्याची तयारी आम्ही करतोय.
तुम्ही आता म्हणजे भाजपमध्ये आहात, भाजपचे नेते आहात आणि महायुतीमध्ये सुद्धा अर्जुन खोतकर असतील, त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते असतील, यांनी सुद्धा मैत्रीपूर्ण लढत झाली तर आमचा विजय होईल आणि शिवसेनेचा भगवा फडकवेल असा दावा केलाय.
प्रत्येक व्यक्ती आता MIM पण म्हणते ना की आमचा झेंडा असं एक बघा, प्रत्येक पुढारी इलेक्शनच्या अगोदर असंच बोलावं लागतं त्यांना. ते असं थोडी बोलणार भारतीय जनता पार्टीचे महापौर होईल असं थोडी कोणी बनवतं तसं. पण एक सांगतो की आम्ही पण बोलतो की भारतीय जनता पार्टीचाच मेयर होईल, जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार, पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचाही झेंडा फडकणार. मी बोलतोय, ठामपणाने बोलतोय आणि कॉन्फिडन्सली बोलतो.
या ठिकाणी कसं राहणार जालना जिल्ह्यामध्ये युती महायुती कशा पद्धतीने लढ, जिल्हा परिषद असतील किंवा मग महानगरपालिका, पंचायत, नगरपंचायत?
बघ, महानगरपालिकामध्ये आता 65 कॉर्पोरेटर्स आहे आणि 16 प्रभाग आहे. त्यात 3 प्रभागमध्ये थोडा आम्हाला थोडा मेहनत करावं लागेल. प्रभाग 4, प्रभाग 10, प्रभाग 11. जर मेहनत आमची सक्सेस झाली तर आम्हाला 45+ आम्ही होणार आहे. आता तर 35+ तर आहेच. जर आणखीन या 3 वार्डात घसून काम केलं तर होईल आमचं.
एक हाती सत्ता.
हा, एका ते सत्ता म्हणतात त्याला. जिल्हा परिषद पंचायत समितीत बघा, देखा आपल्या इकडे जालनामध्ये 4 मतदारसंघात आम्ही मागे 2 होते आमचे आणि 2 शिवसेनाच होते. पण यावेळी आम्हाला जे कॉन्फिडन्स आहे, आम्हाला जे भारतीय जनता पार्टीचे जे काम झालेलं आहे गेल्या आणि 31,000 करोडपेक्षा जास्त मदत जे शासनाने दिली, पहिला टप्पा आहे, दुसरा टप्पा पण येईल, त्याचा भरपूर फायदा आम्हाला होईल आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद पंचायत समितीवर एक हात सत्ता येणार.
भैया, स्थानिक पातळीवरचे दोन प्रश्न.